हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. आज माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे घर टकाटक नेहमी कसं ठेवावं. तर घर टकाटक ठेवल्यानंतर आपलंही मन प्रसन्न होतं आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनाही प्रसन्न वाटतं की किती छान घर सजवलं आहे. तर घराचं मुख्य स्थान आहे ते म्हणजे मुख्य हुंबरा. तर मुख्य हुंबऱ्यापासूनच आपण सुरुवात करू. सकाळी प्रथम मुख्य हुंबऱ्यासमोर छानशी रांगोळी काढावी, मन प्रसन्न होईल असे, आणि एखाद्या तबकामध्ये छान फुलंही सजवून ठेवावी. फुलं नसतील तर बाजारपेठेमध्ये छानसे चाळीस पन्नास चाळीस पन्नास रुपयाला कमळाची फुलं किंवा इतर प्लॅस्टिकची फुलंही दिसतात. त्यामुळे आपलंही मन प्रसन्न होतं आणि समोरच्याचंही मन प्रसन्न होतं की किती छान दरवाजा सजवला आहे बघा म्हणून. दरवाजाच्या वरती एखादं तोरण असावं जेणेकरून खूप छान वाटतं आणि ते आठवड्यातून एकदा बदलून दुसरं लावावं. त्यामुळे काय होतं तर जाळी जळमटी असते तरीही निघून जातात. असंही म्हटलं जातं की घरामध्ये एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर घरातील संपूर्ण व्यक्तींचं संरक्षणाची जबाबदारी ही देवावरती असते. कारण पूजा, दीप, दी धूप यांची जर आरती होत असेल तर घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी सतत वाहत असते आणि पॉझिटिव्ह एनर्जीमुळे आपले घर प्रसन्न होतं आणि येणाऱ्या माणसांनाही खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि आपल्यालाही बरं वाटतं. तर घरामध्ये काही आपण वस शोच्या वस्तूही ठेवतो, काही प्लॅस्टिकच्या वस्तू असतात किंवा आपलं फर्निचर वगैरे असतं, ते रोज साफ केलं पाहिजे. आणि काही शोच्या ह्या ज्या कुंड्या आहेत त्या आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी स्वच्छ केल्या पाहिजेत, कारण त्याच्यावरती जी धूळ जमा होते किंवा जाळी धरते तर त्या जाळीमुळे काय होतं की आपल्या घरामध्ये किडे किंवा असे छोटे छोटे कीटकही येऊ लागतात. आणि असंही म्हणतात की जर घरामध्ये जाळी झाली तर आपणही जाळ्यात अडकतो. तर आपण असं पंधरा दिवसातून एकदा स्वच्छ करून घ्यावं. मी तर काय करते, दोन बादल्या घेते गॅलरीमध्ये आणि प प्रथम मी गॅलरी स्वच्छ करते आणि गॅलरीमध्ये दोन बादल्या घेते. एका बादलीमध्ये आपली जी वॉशिंग पावडर असते ती टाकते आणि त्याचा फेस तयार करते. दुसऱ्या बादलीमध्ये स्वच्छ पाणी घेते आणि ज्या कुंड्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेते आपल्या वॉशिंगच्या पावडरनं. आता हीच कुंडी बघा ना, किती धूळ बसले तिच्यावर. मागच्या पंधरा दिवसापूर्वी मी ही धुतलं होतं तरीसुद्धा इतकी घाण, कारण आमच्या समोरच नवीन बिल्डिंग बांधायचं चालू आहे आणि तिचं जे खोदकाम चालू आहे ते येणारी धूळ जी असते ती घरामध्ये डायरेक्ट येते आणि संपूर्ण घर असं धुळीनं भरून जातं. मग पंधरा दिवसातून एकदा का असेना हे स्वच्छ केल्यानं खूप छान आणि प्रसन्न आणि ट टकाटक फुलं दिसतात आणि आपल्यालाही बरं वाटतं. तर ही अशी फुलं पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आणि त्यानंतर स्वच्छ अशी चांगल्या पाण्यामध्ये धुवायची आणि त्यामुळं आपल्यालाही प्रसन्न वाटतं. आणि मी ही जी झाडं आहे ते उन्हामध्ये वाळवते आणि उन्हामध्ये वाळवल्यानंतर दर पंधरा दिवसांनी त्यांची जागा बदलते. कधी ती बेडरूममध्ये असतात आणि बेडरूममध्ये हॉलमध्ये, हॉलमधली किचनमध्ये, किचनमधली बेडरूममध्ये अशी त्यांची चालू असतं. तर बे बेडरूममध्ये पण माझ्या मैत्रिणीने एका ब्ल्यू कलरची फुलदाणी दिली मला गिफ्ट म्हणून पूजेमध्ये, ती पण खूपच छान आहे. म्हणजे असं अभ्यासला बसलं तर मन प्रसन्न करणारी फुलदाणी आहे, खरंच छान वाटतं आणि म्हणूनच मी ती हरच्या टेबलवरती ठेवले. तर ही जी झाडं आहेत ती खूप घाण होतात आणि धूळ बसते. तर स्वच्छ केलं तरच आपल्या घरी पॉझिटिव्ह एनर्जी येईल, येणाऱ्या चार माणसांनाही आपल्या घरी शांत असं वाटेल. बघा ना, तुम्हीच घर पूर्ण झाडून घेतलं, स्वच्छ केलं तर किती छान वाटतं. फरशीही तुम्ही एकदा दोनदा पुसून घेतली, म्हणजेच एकदा घाण पाण्यानं एकदा चांगल्या पाण्यानं अशी जर पुसून घेतलीत मॉपनं तर खूप छान वाटतं. आपल्याला फरशी टकाटक दिसते. आणि कसं लहान मुलं असल्यामुळे घरात कायमच घाण होत राहते, कारण त्यांना खेळायचं असतं, बागडायचं असतं किंवा पेन न लिहितात इकडे तिकडे त्यांचं तर चालूच असतं. त्यांचं काही उठाठेवी चाललेलं असतं ते त्यांनाच माहिती असतात. तर टी व्ही, आपला टीपॉय, फर्निचर वगैरे जे काही असेल आपलं छोटं मोठं ते तरी एकदा तरी कापड दिवसातून मारलं पाहिजे. त्यानंतर ते स्वच्छ झालं तर धूळ वगैरे नसेल तर आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि बघायलाही छान वाटतं. खिडक्यांनाही स्वच्छता दर शनिवारी मी करून घेते किंवा शनिवारी नाही जमलं तर रविवारी तर करतेच करते. आणि हे काम मी माझ्या मिस्टरांना देते खिडक्या साफ करण्याचं, कारण रविवार असलं की त्यांना सुट्टी असते. पण स्वच्छ राहिल्या तर आपल्यालाही प्रसन्न वाटतं की हां बाबा आपलं घर किती स्वच्छ आहे. आणि जर कोणी आपल्या घरी पाहुणा वगैरे आला आणि त्यांनी जरी म्हटलं की हां तुमचं घर किती टकाटक असतं, तर खूप छान वाटतं. हा बाबा आपले जे आपण कष्ट घेतो त्याच्यावरती कोणतरी काहीतरी बोलतं की खूप छान आहे वगैरे, ते बस झालं ना. तर अशा पद्धतीनं मी ही स्वच्छता ठेवते. संध्याकाळी झोपताना तुम्ही या तुमचं फर्निचर वगैरे पुसून झोपू शकता, कारण संध्याकाळीच का म्हणते मी तर संध्याकाळीच पुसते, कारण सकाळी पुसायचं म्हटलं तर सकाळी दिवसभर धूळ असते आणि ती धूळ परत येऊन त्याच्यावर बसते. मी जर दहा अकराला जर पुसलं फर्निचर तर परत दिवसभर जे का कामामुळे धूळ येते ती त्याच्यावर येते. त्यापेक्षा झोपण्या अगोदर एक मस्त हात मारते आणि संपून जातं. त्यानंतर कपडे धुतले धुतले की बा बाथरूम पहिला धुवून घ्यायचं आणि आपलं बाथरूम धुतलं की परत आपण जातच नाही तिकडे, त्यामुळे टकाटक ते तसंच वाळतं आणि चांगलं राहतं. ब वॉश बेसिन हेही जर तुम्ही संध्याकाळी झोपताना जर भांडी वगैरे किचन आवरले आणि एक फक्त हात मारला तर सकाळी तुम्हालाच फ्रेश वाटेल. दात वगैरे घासल्यानंतर किती छान वाटतं. आणि जर तेच जर कळकट मळकट असेल तर आपल्यालाच घाण वाटते की किती घाण झालं आहे. त्याच्यापेक्षा आपणच स्वच्छ ठेवलेलं बरं असतं.
ह्या ज्या कुंड्या आहेत त्या बाजारपेठेमध्ये तुम्हाला वीस ते तीस रुपयाला सहज मिळून जातात. ज्या मोठ्या कुंड्या आहेत त्या मी दिवाळीमध्ये खरेदी केल्या होत्या. रस्त्याच्या कडेला ज्या बसलेले लोकं असतात त्यांच्याकडे पन्नास पन्नास रुपयाला सहज मिळतात, शंभरला जोडी किंवा पन्नास पन्नास रुपयाला. आणि त्या कुंड्या ठेवण्यासाठी जे स्टँड आहे ते मी मिशोवरून मागवलं आहे, तेही शंभरला चार, म्हणजे आपल्याला पंचवीसला किंवा वीसला पडून जातं. खूपच छान स्टँड आहे आणि खिळे वगैरे मारण्याची काहीच गरज नाही. त्यांच्याबरोबर त्यांची चिकटपट्टीही आलेली असते आणि आपण ते चिकटवू शकतो. भरपूर चांगला आहे. आणि हेच ते स्टँड बघा, असे चौकोनी जे आहेत आयताकृती असे तीन आणि हे एक चार. ह्यामध्येच आपण कॉर्नर पीस आहे, पण मी हे फ्रीजवर ठेवते. मोठी जी लाल कुंडी आहे ती ठेवते आणि आजूबाजूला त्या छोट्या कुंड्या ठेवते. खूपच छान वाटतं. आणि मला आता हळदी कुंकवाला पण एक छानसं स्टँड मिळालं, म्हणजे ते खूप छान आहे चमचे वगैरे ठेवायला. पण हर्षनं डोकं लढवलं की त्यामध्ये आई आपण दोन छोट्या कुंड्या आणू आणि तुझ्या फ्रीजवरती हे ठेवू तर खूप छान दिसेल. चला म्हटलं त्याची आयडियाही मला आवडली, म्हटलं चला छानसं करू. आणि हळदी कुंकवालाच दोन कुंड्या आल्या होत्या, त्याच मी त्यामध्ये ठेवल्या आणि ते स्टँडही हळदी कुंकवाचंच होतं आणि आठवणही त्या ताईंची राहिली. खूप छान, मलाही आवडलं. मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि त्यानंतर मी आठवड्यातून एकदा आपले फोटो फ्रेम किंवा स्विच बोर्ड हेही स्वच्छ करून घेते. ते स्वच्छ केल्यानं काय होतं की त्यावरती जी धूळ बसते किंवा आपली लहान मुलं सतत खटके वगैरे मारत असतात, त्यांना तर चालूच असतं आणि त्यांचे ते मळकट कळकट हात लागतात, ते स्विच खराब होतात आणि परत ते निघता निघत नाही. आणि समोरून आपल्या घरी कोणी एखादा पाहुणा आला तर ते स्विच बोर्ड व्हाईट कलरचे काळे किट्ट बघितले तर आपल्यालाच कसं तरी वाटतं की हां बाबा ह्यांचे बोर्ड किती घाण झालेले आहेत. त्यापेक्षा आपणच स्वच्छ केले तर किती छान दिसेल. आणि आठवड्यातून एकदा, दररोज तर करायचंच नाही आहे. आणि कॉईलनं खूप छान स्वच्छ निघून जातात. आणि स्त्रीही या कामात मला खूप मदत करते, तिला असली कामं खूप आवडतात. तिच्या हातात नेहमी कापड असतं आणि ती नेहमी स्वच्छतेच्या पाठीमागं लागलेली असते. फरशी पुसायलाही तिला आवडतं, गॅलरी धुयायला आवडतं, तिला काही काम आवडत नाही असं नाही. आईच्या अगोदर तिलाच करायचं असतं काम. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच तिला किती गडबड लागलेली असते कामं करण्याची. त्याची ही फ्रेम आहे ती मी इथंच दुकानामध्ये घेतली होती. एका बड्डेला जाताना मी त्यांच्यासाठी ही फ्रेम बघत होते. ती फ्रेम घेतल्यानंतर हर्षला पण अशीच फ्रेम हवी होती, म्हणून म्हटलं दीदीच्या बड्डेचे छान छान फोटो आहेत तर ते फोटोही या फ्रेममध्ये बसतील आणि आमची फॅमिली फ्रेमही त्यामध्ये बसेल. तर चला म्हटलं छानसे फोटो फ्रेम बनवून घेऊ. तर फोटो छानसे बनवलेत. आणि खरं तर मला इथं आमच्या फॅमिलीचा मोठा फोटो बसवायचा होता, तर मोठा फोटो बसवण्यासाठी त्याची किंमतही खूप आहे. म्हटलं सध्या तरी नको, आता आहे हे बरं आहे बजेटमध्ये. चार चार साडेचारशे रुपयाला हे फ्रेम भेटली आणि त्यामध्ये हे आपले मोबाईलमधलेही फोटो आहेत, वीस वीस रुपयाला कॉपी भेटते, छान दिसतात. आणि प्रत्येकजण विचारते की खूप छान गोंडस फोटो आहे श्रीचे, हर्षचे. आणि त्यानंतर श्री ही बघा हां, ती पण येते आणि तिलाही पुसायचं आहे. तिला मी बसवलं होतं मोबाईल घेऊन, पण ती मोबाईल न बघता तिला पुसायसाठी गडबड चालू आहे. ती कॉईन घेते आणि ती म्हणते की मी पुसून घेते वगैरे. त्यांच्या ज्या माझ्या मुख्य दरवाजाच्या समोर बालाजीचा फोटो आहे, हा फोटो जो आहे तो यांच्या मित्रांना मी आणायला सांगितला होता.
बालाजीवरून, कारण तो फोटो मला घरी लावायचा होता. पण ह्यांच्या मित्रांनी तो मला पूजेमध्येच गिफ्ट दिला की हा तुम्ही तुम्हाला हा माझ्याकडून पूजेसाठी गिफ्ट म्हणून. जर आमच्या घरी जे भटजी आले होते त्यांनी मला सांगितले की हा फोटो तुम्ही मुख्य दरवाजाच्या समोर लावा, कारण ते शुभ असतं. म्हणून मी तो फोटो सेम मुख्य दरवाजाच्या समोर लावला आहे आणि त्याच्याच वरती स्वामींचा फोटो आहे. कारण माझ्या घरी प्रवेश केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा स्वामींचंच दर्शन होईल आणि खूप प्रसन्न वाटतं. आणि मेन म्हणजे ना प्रत्येकजण आल्यानंतर म्हणतं की खूप छान फोटो आहे हो, आणि तो बरोबर सेम दरवाजाच्या वरती बसेल इतकासाच आहे, अजिबात कमी नाही की जास्त नाही, खूपच छान. आणि ह्यांच्याच मित्रांनी तो गिफ्ट दिला आहे, म्हटलं समोर छानही दिसेल आणि आपल्याला दररोज येता जाता स्वामींचं दर्शनही घेता येईल. आणि जी घरी लोकं येतात ती ब सोफासेटवर वगैरे बसली की समोरच माझं मंदिर आहे आणि मंदिरामध्येही स्वामींचा छानसा फोटो आहे, तर तुम्हाला स्वामींचंही दर्शन घेता येतं. तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. संध्याकाळी धूपदीप आरती केल्यानंतर तुम्ही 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 संध्याकाळी ज्या ऑनलाईन आरती असतात किंवा मोबाईलवरती मंत्र किंवा काय आता सध्या बाजारपेठेमध्ये मशीनही मिळतात मंत्राचे वगैरे, ते खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. संध्याकाळी दिवा वगैरे लावल्यानंतर मुख्य दरवाजासमोर तुळशीजवळ दिवा लावला आणि मंत्र घरी चालू असतील तर आपलंही मन प्रसन्न होतं आणि कामावरून जी लोकं घरी येतात त्यांनाही थोडंसं बरं वाटतं, खूप शांतता मिळते. मुलंही शाळेवरून आले की त्यांचंही मन फ्रेश होतं. खूप मस्त मस्ती वगैरे करणारी मुलंही शांत बसतात. माझ्या घरी तर खूप मस्ती चाललेली असते, पण मंत्र वगैरे चालू झाले की टाळ्या वाजवणं वगैरे चालू असतं त्यांचं. धूप दीप आरती केली की खूप प्रसन्न वाटतं. त्यांचं आपल्या घरी काही कुंड्याही असतात, तुळशीची म्हणा किंवा इतर काही कुंड्या असल्या तर त्याचीही आठवड्यातून एकदा तुम्ही जर निगा राखलीत खूप छान वाटतं आणि त्या झाडांनाही जस चांगला येतो. आता मी परवाच तुम्हाला दाखवलं होतं कुंड्यांचा व्हिडिओ, तर त्या ज्या तुळशी आहेत त्यांना खूप छान आता पाने आलेले आहेत. आणि हे जे आहे ते सदाफुलीचं झाड आहे, हेही खूप छान झालं आहे आता, कारण त्यांचं मी पूर्ण माती उकरून स्वच्छ करून घेतलं, त्याच्यामधली जी घाण होती ती सगळी काढून घेतली आणि खाली घेतल्यानंतर खूप छान दिसता येते आणि आपल्यालाही बरं वाटतं की हां बाबा आपल्या घरी जी निसर्गाचं जे सौंदर्य आहे ती खरं तर आपण निसर्गामध्ये जाऊन घेऊ शकत नाही, पण इथं जे घेतो खूप प्रसन्न वाटतं. हे माझं किचन आहे आणि किचनवरती हे मी ती मगाशी कुंड्या धुतलेल्या ठेवल्या आहेत, ही दिवाळीतली लोटकी आहेत आणि हे माझं किचन. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. हेच ते हळदी कुंकवाला भेटलेलं बकेट आहे आणि त्यामध्येच ते कुंड्या ठेवल्या आहेत हर्षनं. धन्यवाद.